नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी अंड्याचं कालवण बनवणार आहे आणि ही रेसिपी ना एकदम सोपी आहे बनवायला, चवीला खूप छान लागते आणि ही आपण भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा गॅसवरती कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं ना की त्यामध्ये 1 चमचावर आलं लसूणची पेस्ट आहे ती परतून घ्यायची आपल्याला. आणि आलं लसूणची पेस्ट परतली गेली ना की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून तो सुद्धा आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे एक टॅमॅटो बारीक चिरून, तो सुद्धा आपल्याला कांद्यामध्ये छान अगदी परतून घ्यायचा आहे. दोन्ही एकजीव झालं पाहिजे कांदा आणि टॅमॅटो. तर आता इथे तुम्ही बघू शकता कांदा आणि टॅमॅटो छान परतलं गेलं आहे. त्यामध्ये मी घातले पाव चमचाभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि तिखट आपल्या चवीनुसार घालायचं. मी इथे 2 चमचे तिखट घातलेलं आहे आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घातलेलं आहे मी इथे 2 चमचे आणि याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. तर हे वाटण घालून नाही छान अगदी कालवण होतं, टेस्टी होतं. त्यानंतर मी इथे घातलेलं आहे एक पेलाभर पाणी आणि पाणी घालून आपल्याला चांगलं एक मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. त्यानंतर आपल्याला यावरती ना झाकण ठेवून हा मसाला स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला छान अगदी झाला आहे हा. त्याला तेल पण बाजूने खूप छान असं सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण हे सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर आहे ना त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. म्हणजे जसं तुम्हाला हे कालवण ठेवायचं आहे ना तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता इथे बघा मी हे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला परत एकदा हे मीडियम गॅसवरती 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे छान याला उकळी आली आपल्या या कालवणाला. तर आता हे मिक्स करून घ्यायचं परत एकदा आणि यामध्ये आता आपल्याला ना अंडी घालायची आहेत. तर यामध्ये अंडं बघा मी असं फोडून घालणार आहे. हे बघा अशी फोडून ही 4 अंडी मी घालणार आहे. 4 अंड्यांचं हे कालवण मी बनवते आणि खूप छान टेस्टी होतं असं केल्याने. तर आता बघा ही 4 अंडी आपण अशी घातलेली आहेत. त्यानंतर आपल्याला स्लो गॅस करून हे 2 ते 3 मिनटं परत एकदा हे शिजवून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली ही अंडी पण आहे ती छान अशी यामध्ये सेट झालेली आहेत आणि आपली करी पण म्हणजे ही रस्सा आहे ना कालवण ते पण मीडियम झालेलं आहे, इथे बघू शकता. आणि ते थंड झाल्यावरती पण घट्ट होतं थोडं. तर आता बघा ह्यावरती आपण घालूया थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. त्यानंतर आता इथे आपण शिजलेलं आहे आपले हे कालवण ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे अंड्याचं कालवण रेडी झालेलं आहे. खूप छान अगदी टेस्टी होतं आणि वाटण तयार असेल तर झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.